आज आपण महामानव बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी जयंती साजरी करतोय. खरं तर नेहमीप्रमाणे नेहमीच आपण अनेक गोष्टी बाबासाहेबांबद्दल बोलत असतो. खरं तर त्या गोष्टी आता सगळ्यांना तोंडपाठ झाल्यात म्हणायला हरकत नाही किंवा आता पाठ्यपुस्तकातही आहे आहे त्यामुळे लहान मुलांना सुद्धा या सगळ्या माहिती आहे. फक्त आज आपल्याला एवढंच करायचं आहे की या महामानवाने आपले जे विचार मांडलेले आहेत, आपल्याला आपल्यावर जे उपकार केलेले आहेत, ते सगळे विचार आज अंमलात आणण्याची गरज आहे. तर ते जर खऱ्या अर्थाने आपण जर अंमलात आणले तरच आपण खऱ्या अर्थाने ही जयंती साजरी केली असं समजलं जाईल. बाबासाहेबांच्या विचारांमुळे त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून आज संविधान निर्माण झालं. संविधानाच्या माध्यमातून अनेक अधिकार आपल्याला प्राप्त झाले. मी वारंवार सांगतो की मतदानासारखा अधिकार आपल्याला प्राप्त झालेला आहे. असे अनेक अधिक अधिकार आहेत.